Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत पूरस्थिती कायम. पंचगंगा नदीच्या पुराचे पाणी कायम असून पुराचे पाणी संथ गतीने कमी होत आहे. पाणी पातळी स्थिरच आहे, तर नागरिकांचा छावणीकडे स्थलांतराचा प्रवास सुरूच आहे. सोमवार सायंकाळपर्यंत 410 कुटुंबातील 1485 नागरिक व 392 जनावरांनी निवारा छावणीचा आश्रय घेतला असून शहरातील पूरस्थिती कायम आहे. कोल्हापूरसह इतर ठिकाणी पुराचे पाणी नदीपात्राच्या दिशेने जात असताना इचलकरंजीत मात्र पुराच्या पाण्याचा ओघ नागरी वस्तीकडे सुरूच आहे. दरम्यान आज मंगळवार 30 जुलै रोजी पंचगंगा नदी पाणी पातळी 72.4 फुटांवर आहे. तरी महापालिका प्रशासनाने नागरिकांना खबरदारीच्या सूचना दिल्या आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.